श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. असे मानले जाते की भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्वांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी येते. याशिवाय गुरुग्रह, ज्याला देवांचे गुरु म्हटले जाते, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी गुरुवारचा दिवस शुभ आहे. जो कोणी गुरुवारी विधिपूर्वक पूजा करतो त्याला गुरुग्रहाशी संबंधित शुभ परिणाम प्राप्त होतात, ज्यामुळे घरामध्ये समृद्धी येते आणि कुंडलीतील गुरुग्रह देखील बलवान होतो. गुरुग्रहाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचे जीवन सकारात्मकतेने भरलेले असते. कधीही आर्थिक संकटाला सामोरे जावे लागत नाही. कामाच्या ठिकाणी मान सन्मान वाढतो, दीर्घायुष्य प्राप्त होते आणि वैवाहिक जीवनही आनंदी राहते. तर आपण गुरुवारी कोणते उपाय करावे की ज्यामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होईल व घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील येईल, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता गुरुवारचा दिवस म्हटलं की काही गुरुवारचे उपवास करत असतात, मग स्वामी महाराजांचे नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवार किंवा दुसरे काही सेवा करत असतात, तर आपल्याला त्यामध्ये काही उपाय देखील करायचे आहे. तर गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. गुरुवारी आपल्याला काही कामे करायची नाही. त्यामध्ये पहिलं म्हणजे गुरुवारी फरशी ही कधीही पुसायची नाही. तसेच गुरुवारी केस नखे कापू नये आणि केस देखील आपण गुरुवारी धुवायचे नाही. तुम्हाला जर केस धुवायचेच असतील तर तुम्ही शुक्रवारी धुवावे, पण गुरुवारी कधीही केस हे धुवू नये. तसेच तुम्हाला जर अडगळीचे काही सामान काढायचे असेल तर ते देखील आपण गुरुवारी करायचे नाही. नंतर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही दिवशी करू शकता, पण गुरुवारी आपण ही कामे करायची नाही. तर गुरुवारी आपल्याला कोणती कामे करायची आहे? आपल्याला आपल्या दरवाजावरती उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. मग थोडीशी हळद आणि त्यामध्ये गोमूत्र टाकून उंबरठ्याचं लेपन आपण गुरुवारी जरूर करावं. याचे देखील शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. तसेच पत्रिकेतील गुरुग्रह बलवान होण्यासाठी गुरुवारी पिवळे कपडे घालणे खूपच शुभ मानले जाते. भगवान बृहस्पतीला पिवळा रंग खूप प्रिय आहे. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही गुरुवारी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर साधकाच्या जीवनावर चांगला परिणाम होतो. अगदी घरामधील सर्व व्यक्तींनी गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे घातले तर त्यांच्यासाठी खूप शुभ होईल. तुमच्याकडे पिवळे वस्त्र नसेल तर तुम्ही पिवळ्या रंगाचा रुमाल दिवसभर सोबत ठेवायचा आहे.
तसेच या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेला देखील खूप महत्त्व आहे. आपण जेव्हा आंघोळ करत असतो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपण चिमूटभर हळद ही टाकायची आहे. हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते. तसेच भगवान विष्णू व माता लक्ष्मीला देखील हळद प्रिय आहे, त्यामुळे आपण चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये जरूर टाकायची आहे. तसेच या दिवशी भगवान विष्णूंची आपण विधिवत पूजा करायची आहे. भगवान विष्णूंना आपण पिवळे फूल अर्पण करायचे आहे. तसेच भगवान विष्णूंना गूळ आणि मसूर अर्पण करा. पंचामृत आणि तुळशीची पाने देखील तुम्ही ठेवा. तुम्हाला गुरुवारी जर मंदिरामध्ये जाणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही मंदिरामध्ये जा. भगवान विष्णूंच्या मंदिरामध्ये जाऊ शकता किंवा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये मठामध्ये गेला तरी पण चालेल. आपण नुसतं दर्शन करून आलो तरी पण आपल्याला भगवंताचा आशीर्वाद हा मिळत असतो. तसेच या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर vishnusahstranaam जरूर पठण करा. ते देखील अत्यंत शुभ मानले जाते. विष्णू सहस्रनामाचे अनेक फायदे आहे, त्यामुळे सर्व रखडलेली कामे पूर्ण होऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळते. तुम्हाला जर रोज vishnusahstranaam पठण करणे शक्य नसेल तर फक्त प्रत्येक गुरुवारी आपण vishnusahstranaam पठण केले तरी पण त्याचे अगणित फायदे तुम्हाला बघायला मिळतील. आर्थिक, वैवाहिक, सामाजिक, राजकीय प्रश्नांतून मार्ग मिळतो. गर्भधारणेसंबंधी समस्या दूर होतात. गर्भसंस्काराच्या वेळी हे स्तोत्र ऐकले असता बालकावर चांगले संस्कार होतात. ग्रहदशा कुठलीही असो, विष्णू सहस्रनामाचे पठण केल्यामुळे मन शांती लाभते, भय कमी होते आणि संकटावर मात करण्याचे बळ मिळते. मुलांचे अभ्यासात मन लागत नसेल, घरात वादविवाद होत असतील तर विष्णू सहस्रनामाचे सामूहिक पठण करावे, त्यामुळे निश्चितच लाभ होतो. तसेच भगवान विष्णूंची कृपा प्राप्त करण्यासाठी गुरुवारी पिंपळ, तुळशी आणि केळीच्या झाडांची लागवड देखील करू शकता. त्यानंतर त्यांची पूजा करावी. यामुळे कुंडलीत गुरुग्रहाशी संबंधित शुभ परिणाम तुम्हाला दिसू लागतात. आता आपल्याला गुरुवारी तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती देखील दूर होईल व घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील येईल. भरपूर अडचणी आपल्या आयुष्यामध्ये असतात, त्या सर्व अडचणीतून आपल्याला मार्ग हा नक्कीच मिळेल. आता आपल्याला गुरुवारी तुळशी मातेची पूजा ही करायची आहे. तुळशी मातेची पूजा आपण रोज करत असतो, पण गुरुवारी आपल्याला तिला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता जेव्हा तुळशी माता प्रसन्न असते तेव्हा भगवान विष्णू देखील आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. आपल्याला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. त्या कच्च्या दुधामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. दूध हे तापवलेलं घ्यायचं नाही, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता कच्चं दूध आणि चिमूटभर हळद आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचे आहे.
प्रथम तुळशी मातेला तुम्ही थोडंसं पाणी घाला आणि त्यानंतर कच्चं दूध आणि हळद तुळशी मातेला अर्पण करायची आहे. तुळशी मातेला हळदी कुंकू अर्पण करा. तुळशीजवळ तुम्ही रांगोळी देखील काढू शकता. तसेच तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशीला आपण दूध आणि हळद अर्पण करायची आहे. आपण जेव्हा हे अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच तुळशी मातेला आपण अकरा प्रदक्षिणा देखील घालायच्या आहे. तुम्हाला प्रदक्षिणा घालणे शक्य नसेल तर तुळशी मातेसमोर बसूनच फक्त आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. आता तुळशी मातेला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे. किंवा घरामध्ये खूप अडचणी, अडथळे, संकटे चालू असतील, तसेच घरात काही केल्या पैसा येत नसेल, आपण मेहनत तर खूप करतोय पण आपल्याला जर मेहनतीचे फळ मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय, ही सेवा जरूर करू शकता. तसेच ज्यांना नोकरीमध्ये अडचणी येत असतील किंवा प्रमोशन होत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसायामध्ये काही अडचणी अडथळे येत असतील तर त्यांनी एक छोटासा लाल धागा घ्यायचा आहे. त्या लाल धाग्याला तीन गाठी बांधायच्या आहे. तीन गाठी बांधत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तीन वेळा जप करायचा आहे आणि हा जो काही लाल धागा आहे तो आपल्याला हळदीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता हळद लागलेला हा लाल धागा आपल्याला तुळशी मातेला बांधायचा आहे. बांधताना देखील आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि नंतर तुळशी मातेला तुमच्या नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये जर काही अडचणी अडथळे येत असतील तर ते सांगायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.